नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोटारसायकल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलेला आहे. महिला पोलीस उपनिरीक्षक तेजश्री पवार, अनैतिक मानवी प्रतिबंधक कक्ष सांगली यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की राहुल साळुंके राहणार वासुंबे हा आपल्या साथीदारांसह तासगाव ढवळी रोडवरील महादेव पाटील यांच्या बंद अपार्टमेंटमध्ये परिसरात चोरीच्या मोटारसायकल विक्रीसाठी घेऊन थांबलेला आहे. वरिष्ठांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या देखरेखीखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकाने त्या परिसरात सापळा लावून तीन संशयितांना ताब्यात घेतलेला आहे. चौकशी दरम्यान त्यांची नावे राहुल श्रीकांत साळुंखे राहणार वासुंबे, बाल अपचारी बाल अपचारी दुसरे असे समोर आलेली आहे. सदर इसमांकडे असणाऱ्या मोटारसायकलबाबत विचारणा केली असता समाधानकारक उत्तर न दिल्याने संशय वाढला. पुढील चौकशीत राहुल साळुंखे यांनी कबुली दिली की सदर मोटारसायकली तुरची सावळज कुंडल येथून चोरी करून त्या विक्रीसाठी आणल्या होत्या. या कारवाईत तासगाव आणि कुंडल पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील तीन मोटारसायकली जप्त करण्यात आल्या असून आरोपी आणि दोन्ही बाल अपचारी यांना ताब्यात घेऊन पुढील तपास तासगाव कुंडल पोलीस करत आहेत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.